श्री स्वामी समर्थ. तुम्हा सर्वांचे आपल्या यूट्यूब चॅनलवरती मी अगदी मनापासून स्वागत करते. तुमच्या मनातील सर्व चांगल्या इच्छा स्वामी महाराज पूर्ण करोत हीच स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत ते म्हणजे आषाढी एकादशीचा उपवास आपल्याला सोडायचा आहे, तर त्यावेळेला आपल्याला कोणता पदार्थ खाऊन हा उपवास सोडायचा आहे, तसेच उपवास कोणत्या वेळेमध्ये सोडायचा आहे, उपवास सोडतानाचे काही नियम आहेत, तसेच उपवास सोडताना कोणत्या भाज्या चुकूनही खाऊ नयेत आणि उपवास सोडताना कोणती काळजी घ्यावी याबद्दलची संपूर्ण माहिती आपण आजच्या या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. प्रत्येक महिन्याच्या शुक्ल व कृष्ण पक्षातील 11वी तिथी म्हणजे एकादशी, जी तिथी श्रीहरी विष्णूंना अतिशय प्रिय असते. परंतु वर्षभरामध्ये ज्या 24 एकादशी येतात या 24 एकादशींपैकी आषाढी एकादशी ही अतिशय महत्त्वाची आणि सर्वात मोठी एकादशी मानली जाते. महाराष्ट्रामध्ये या दिवशी विठ्ठलांची पूजा केली जाते. तसेच या दिवशी उपवास व जागरण करून संपूर्ण दिवस हरिकीर्तनात घालवणे हे या दिवसाचे विशेष महत्त्व आहे. तर अशा या आषाढी एकादशीचा आपण उपवास करत असतो. घरोघरी प्रत्येकजण आषाढी एकादशीचा उपवास करत असतात. असे म्हटले जाते की इतर एकादशीचे तुम्ही व्रत नाही केले, उपवास नाही केला तरी चालेल, परंतु आषाढी एकादशीचा उपवास हा आवर्जून करावा. कारण आषाढी एकादशीचा उपवास आणि व्रत केल्यामुळे आपल्याला वर्षभराच्या सर्व एकादशी केल्याचे पुण्य आपल्याला प्राप्त होत असते. आषाढी एकादशीच्या व्रतामध्ये सर्व देवतांचे तेज एकवटलेले असते, त्यामुळे प्रत्येकाने हा उपवास नक्की करावा. तर आता उपवास जो आहे तर तो कशा प्रकारे सोडायचा आहे, कोणत्या वेळेमध्ये सोडायचा आहे हे आपण पाहणारच आहोत. पण त्यापूर्वी तुम्ही जर चॅनलवरती नवीन असाल, पहिल्यांदाच माझे व्हिडिओ पाहत असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि जर तुम्हाला हा व्हिडिओ माहितीपूर्ण वाटला तर व्हिडिओला नक्कीच लाईक करा आणि इतरांसोबत हा व्हिडिओ शेअर करायला सुद्धा विसरू नका. आता बघा, एकादशीचा आपण उपवास सोडतो ज्याला पारण करणे असे म्हणतात. तर हे पारण कसे करायचे आहे, कारण एकादशीचे व्रत आपण करत असतो, परंतु ह्या व्रताचे जर पारण नीट केले गेले नाही तर हे व्रत जे आहे तर ते सफळ होत नाही, त्याचे पुण्य आपल्याला प्राप्त होत नाही. तसेच एकादशी व्रताचे जे काही नियम आहेत तर ते मात्र आपल्याला दशमीपासूनच पाळायचे असतात. आता हा उपवास सोडताना सर्वात महत्त्वाचं म्हणजे आपल्याला हा उपवास कसा सोडायचा आहे, तर तुम्हाला तुळशीचं पान जे आहे तर ते तोंडामध्ये ठेवायचं आहे आणि यानंतर आपल्याला हा उपवास जो आहे तर तो सोडायचा आहे. आणि हा उपवास सोडण्यासाठी आपल्याला एक भाजी आहे तर ती आवर्जून आपल्याला बनवायची आहे. आषाढी एकादशीला वारकऱ्यांना या भाजीचे म्हणजेच वाघाटीचे वेध लागतात, यालाच दुसरं नाव आहे गोविंद फळ. तर वाघाटीची जी भाजी आहे तर ती हा उपवास सोडताना खाण्याची पूर्वापार प्रथा आहे. विशेष म्हणजे याच कालावधीमध्ये ही फळे येत असतात.
हे फळ जे आहे तर ते आता नामशेष होत चालले आहे. ह्या फळाचे वेल असतात आणि ते इतर झाडावरती वाढतात. तसेच आयुर्वेदाच्या दृष्टीने सुद्धा ह्या फळाला अत्यंत महत्त्व आहे. त्यामुळे आषाढी एकादशीला ज्यांना ज्यांना शक्य आहे तर त्यांनी वाघाटीची भाजी जी आहे तर ती नक्की खावी. श्वास घेताना छाती व पोटात जळजळणे, तसेच डोके आणि चेहऱ्यावरील चेतापेशी तीव्र वेदना होणे, विषारी द्रव्य पोटात गेल्यावर मळमळणे, ताप उतरवणे, सूज कमी करणे, तर यासाठी ही वाघाटी जी आहे तर याची फळे, पाने, मुळे ही अत्यंत उपयुक्त आहेत. तर एवढं आयुर्वेदाच्या दृष्टीने या फळाला महत्त्व आहे. ज्या पद्धतीने आपण तोंडल्याची भाजी करतो त्याप्रमाणेच वाघाटीची भाजी जी आहे तर ती बनवली जाते. वाघाटी जी आहे तर ती अगोदर ठेचून फोडून त्याची भाजी जी आहे तर ती केली जाते. त्यामुळे तुम्हाला जर आषाढी एकादशीचा उपवास सोडण्यासाठी वाघाटी मिळाली तर आवर्जून तुम्ही वाघाटीची भाजी खाऊन हा जो उपवास आहे तर तो सोडायचा आहे. आता जर तुम्हाला वाघाटी मिळाली नाही तर मग तुम्ही खीर जी आहे तर ती उपवास सोडण्यासाठी नक्कीच बनवू शकता, कारण खिरीमध्ये प्रथिने आणि कर्बोदके ही जास्त असतात, त्यामुळे शरीराला सुद्धा ऊर्जा मिळते आणि उपवास सोडताना जर आपण खीर खाल्ली तर अशक्तपणाची तक्रार सुद्धा दूर होते. फक्त या खिरीमध्ये साखरेऐवजी तुम्ही गुळाचा वापर जो आहे तर तो करू शकता. आपण उपवास सोडण्यासाठी जे काही पदार्थ बनवणार आहोत तर त्याचा आपल्याला अगोदर श्रीहरी विष्णूंना नैवेद्य दाखवायचा आहे, म्हणजे विष्णूंना भोग लावायचा आहे आणि यावरती आपल्याला तुळशीपत्र जे आहे तर ते मात्र आपल्याला आवर्जून ठेवायचं आहे. आणि यानंतर तुम्हाला काय करायचं आहे तर गाईला सुद्धा गोग्रास द्यायचा आहे आणि यानंतरच उपवास सोडायचा आहे. बघा, म्हणजे दुसऱ्या दिवशी आपल्याला सकाळी लवकर उठायचं, स्नान वगैरे आटोपायचं, देवपूजा वगैरे करायची आणि तुम्ही जे काही उपवास सोडण्यासाठी पदार्थ बनवलेले आहेत त्याचा नैवेद्य विष्णूंना आणि देवघरातील सर्व देवांना दाखवायचा. त्यावरती तुळशीपत्र असायलाच हवं, कारण तुळशीपत्राशिवाय श्रीहरी विष्णू नैवेद्य स्वीकारत नाहीत. यानंतर गाईला घास द्या. गाईला जर घास देणे शक्य नसेल तर एक घास जो आहे तर तो दारामध्ये ठेवा, जेणेकरून इतर जे काही पक्षी वगैरे आहेत तर तो ते खातील आणि आपल्याकडून एक अन्नदान सुद्धा होईल. आणि यानंतरच हा उपवास जो आहे तर तो सोडायचा आहे. आणि आपण जेव्हा उपवास सोडतो तर तेव्हाच आपल्याला व्यवस्थित जेवण करायचं आहे, कारण असं म्हटलं जातं की एकादशीचा एकदा उपवास सोडला की दिवसभर काहीही आपण खाऊ नये. तुम्ही चहा वगैरे दिवसभरामध्ये पिऊ शकता, परंतु लक्षात घ्या की फक्त तुम्हाला दिवसभर काहीही इतर गोष्टी खाता येणार नाहीत, तुम्ही रात्री जेवण करू शकता. तर अशा प्रकारे हा जो उपवास आहे तर तो सोडला जातो. आता हा उपवास जो आहे तर तो सोडण्याची वेळ जी असणार आहे तर ती वेळ काय असणार आहे? आषाढी एकादशीची पारण वेळ आहे 18 जुलैला सकाळी 5 वाजून 55 मिनिटांपासून ते 8 वाजून 34 मिनिटांपर्यंत. शक्य असेल तर या शुभ वेळेमध्ये उपवास सोडा, परंतु जर तुम्हाला या वेळेमध्ये उपवास सोडणे शक्य नसेल तर तुमची देवपूजा वगैरे झाल्यानंतर, देवांना नैवेद्य वगैरे दाखवल्यानंतर तुम्ही उपवास जो आहे तर तो नक्की सोडू शकता.
आता आपण हा उपवास सोडल्यानंतर आपल्याला काही उपवासाचे जे नियम आहेत तर ते सुद्धा पाळायचे आहेत. पण हे नियम कोणते आहेत तर हे आपण पाहूया. पण त्यापूर्वी उपवास सोडताना कोणती काळजी घ्यायची आहे आणि कोणते पदार्थ खाऊ नयेत तर बघा, आपल्याला या दिवशी नाश्ता करायचा आहे. बरेच जण काय करतात, घाई गडबडीमध्ये नाश्ता करत नाहीत, चहा बिस्किट फक्त खातात आणि डायरेक्ट 1 वाजता जेवण करतात. परंतु आदल्या दिवशी उपवास केल्यामुळे ॲसिडिटी, अपचन, डोकेदुखी जी आहे तर ती होऊ शकते. त्यामुळे आपल्याला सकाळी नाश्ता जो आहे तर तो करायचा आहे, म्हणजे नाश्ता करूनच तुम्ही उपवास सोडू शकता. या दिवशी शक्यतो आपल्याला चहा कॉफी टाळायचा आहे, त्याऐवजी तुम्ही दूध, फळे घेऊ शकता. कारण उपवासाचे बरेचसे जे पदार्थ आहेत तर ते पित्तकारक असतात, त्यामुळे सकाळी उठल्यावर चहा घेतल्याने पित्त वाढू शकते, म्हणून तुम्हाला चहासुद्धा टाळायचा आहे. या दिवशी हलका आहार घ्यायचा आहे. तुम्ही रव्याचा उपमा किंवा शिरा, भाज्यांचे सूप, ज्वारीची भाकरी खाऊ शकता. मसालेदार तळलेले पदार्थ जे आहेत तर ते सुद्धा आपल्याला उपवास सोडण्यासाठी वर्ज्य करायचे आहेत. जास्तीत जास्त आपल्याला प्रोटीनयुक्त जे पदार्थ आहेत तर त्याचा आहार आपल्याला घ्यायचा आहे. तसेच आपल्या पचनशक्तीला काहीही नुकसान होणार नाही म्हणून आपल्याला जड अन्नपदार्थ घेणे आपल्याला टाळायचे आहे. या दिवशी कोणत्या भाज्या आपल्याला खायच्या नाहीत तर या दिवशी आपल्याला कांदा लसूण जो आहे तर तो आपल्याला खायचा नाही. त्याप्रमाणेच वांग असेल ते खायचं नाही, घेवड्याची भाजी जी आहे तर ती खायची नाही, मसूर डाळ जी आहे तर ती खायची नाही. तसेच आपल्याला या दिवशी मुळा, तूर या गोष्टीसुद्धा आपल्याला वर्ज्य करायच्या आहेत. तसेच आपल्याला मोहरीचं तेल जे आहे तर ते सुद्धा स्वयंपाकामध्ये वापरायचं नाही, मोहरीचं तेलसुद्धा आपल्याला वर्ज्य करायचं आहे. या दिवशी मांसाहारसुद्धा करायचा नाही. तर ह्या ज्या भाज्या आहेत तर ह्या भाज्या आपल्याला या दिवशी घरामध्ये बनवायच्यासुद्धा नाहीत आणि उपवास सोडण्यासाठी याचं सेवनसुद्धा करायचं नाही. उपवास सोडताना कोणते नियम पाळायचे आहेत तर आंघोळ न करता उपवास सोडायचा नाही. तसेच एकदा उपवास सोडायला बसल्यावर मध्येच उठू नये. आपण उपवास सोडल्यावर आपल्याला पुन्हा दिवसभर काहीही खायचं नाही. तसेच उपवास सोडताना कोणाशीही विनाकारण बोलू नये, मन शांत ठेवावे. मनामध्ये तुम्हाला श्रीहरी विष्णूंचं स्मरण करायचं आहे. मोबाईलवरती बोलत किंवा TV बघत किंवा मोबाईलमध्ये काहीतरी बघत उपवास जो आहे तर तो सोडू नये, कारण TV किंवा मोबाईल स्क्रीनवरती निगेटिव्ह गोष्टी येत असतात आणि ती नकारात्मकता आपले मन आणि शरीर यामध्ये सुद्धा निर्माण होत असते. तसेच आपल्याला श्रीहरी विष्णूंची पूजा करूनच उपवास सोडायचा आहे. श्रीहरी विष्णूंना नैवेद्य दाखवायचा आहे, त्यानंतरच उपवास सोडायचा आहे. उपवास सोडण्यासाठी ताटामध्ये आपल्याला हवे तेवढेच वाढून घ्यायचे आहे. ताटामध्ये शिल्लक अन्न ठेवू नये.